नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. आधी हातपाय तोडले, नंतर मुंडकं छाटलं. पुण्यात नदीपात्रात आढळला आहे खांडोळी केलेला मृतदेह. ही धक्कादायक घटना कशा पद्धतीने घडली आहे, कुठे घडली आहे हे सविस्तररित्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही CM marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील दानेवाडी गावच्या घोड नदीत पुरुष जातीचा एक मृतदेह आढळल्याची घटना उघडकीस आली आहे. अत्यंत अमानुषपणे ही हत्या करून अज्ञातांनी हा मृतदेह या ठिकाणी टाकल्याचं समोर आलं आहे. मृतदेहाचे हातपाय तोडून मुंडकं छाटून अक्षरशः खांडोळी केलेल्या अवस्थेत हा मृतदेह आढळून आला आहे. हा मृतदेह सापडल्यानंतर गावात तणाव निर्माण झाला आहे. या प्रकरणी अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल केला असून मारेकऱ्यांचा शोध घेतला जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुणे जिल्ह्याच्या शिरूर घोडनदी पोलीस स्टेशनच्या हद्दीत 9 मार्च 2025 रोजी माऊली सतीश गव्हाणे नावाच्या 19 वर्षीय तरुणाची हरवल्याची नोंद झाली होती. हा तरुण शिरूर तालुक्याच्या जवळील आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील दानेवाडी गावचा रहिवासी असून तो शिरूर येथील सिटी बोरा महाविद्यालयात इयत्ता 12वीच्या वर्गात शिकत होता. सध्या त्याची बोर्डाची परीक्षा सुरू होती. 9 मार्चला तो अचानक बेपत्ता झाला. या प्रकरणी कुटुंबियांनी तक्रार दाखल केली, पण त्याचा काहीच थांगपत्ता लागला नाही. दरम्यान बुधवारी 12 मार्चला दानेवाडी गावच्या घोड नदी पात्रातील एका विहिरीत एका अनोळखी पुरुषाचे प्रेत पोत्यात भरून टाकले होते. त्या पुरुष जातीच्या प्रेताची दोन्ही हात दोन्ही पाय मुंडके छाटलेले आहे. पूर्ण खांडोळी केलेले प्रेत आढळल्याने सर्वत्र संतापाची लाट असून हा मृतदेह 9 तारखेला बेपत्ता झालेल्या मुलाचाच असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. हा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्यानंतर मिसिंग तरुणाच्या घरच्यांसह शेकडो नातेवाईकांनी शिरूर पोलीस स्टेशन गाठलं. कदाचित हे प्रेत आपल्याच मुलाचे आहे की काय अशी शंका या सर्वांना असून त्याचे मुंडके प्रेतासोबत नसल्याने ते प्रेत त्याच मुलाचे आहे याची खात्री कुणालाही पटत नाही. तर अतिशय क्रूर पद्धतीने या मुलाची हत्या केल्याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.